यूट्यूबची जी कुकिंगची जी चॅनल आहे ती अगदी ब्रँड नेम सारखी झालेली आहेत. म्हणजे आपण कसं पर्सनल केअर किंवा एखादं कॉस्मेटिक ठराविक ब्रँडचाच वापरतो, तसंच यूट्यूबमध्ये यामधूनच मी एडिटिंग सुद्धा करायला शिकले. मला वाटलं सुद्धा नव्हतं की मला एडिटिंग कधी जमेल. यूट्यूबमध्ये काही जणांना खूप लवकर सक्सेस मिळतं तर काहींना सक्सेस मिळण्यास प्रामाणिकपणे केलेल्या प्रयत्नाला परमेश्वर फळ देतोच देतो. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. थंबनेल आणि टायटलवरून आपल्या लक्षात आलंच असेल व्हिडिओ कशाच्या संदर्भात आहे. माझी यूट्यूबची जर्नी अगदी थोडीशीच मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत शेअर करते. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज जो मी व्हिडिओ करते, जी व्हिडिओ करायची संधी मला मिळाली आहे ती केवळ आपल्या या यूट्यूब फॅमिलीमुळे मिळालेली आहे. तर सर्वात प्रथम या यूट्यूब फॅमिलीचे अगदी मनापासून आभार मानते. आपण दिलेल्या प्रेमामुळे, आपण दिलेल्या सहकार्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचलेली आहे. तर पुन्हा एकदा सर्वांचे अगदी मनापासून आभार. येत्या ऑगस्टमध्ये आपल्या यूट्यूब चॅनलला तीन वर्ष पूर्ण होतील. आपण म्हणाल अरे बाप रे, तीन वर्ष, तर हो, हे अगदी खरं आहे. आणि आत्ता मला यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलेलं आहे. यूट्यूबचं जे पेमेंट असतं ते आपल्याला एकवीस ते सव्वीस या पिरियडमध्ये येतं. माझं काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे दोन एप्रिलला आलं. व्हिडिओ मात्र आपल्यापर्यंत खूप उशिरा येतोय. यूट्यूबमध्ये काही जणांना खूप लवकर सक्सेस मिळतं तर काहींना सक्सेस मिळण्यासाठी खूप वेळ लागतो, पण सक्सेस मात्र नक्कीच मिळतं हे मी माझ्या अनुभवावरून सांगते. आपल्या यूट्यूब चॅनलची सुरुवात कुकिंग व्हिडिओने झाली. सुरुवातीला मी कुकिंग व्हिडिओ पोस्ट करत होते. एक स्वादिष्ट अनुभव असं आपल्या चॅनलचं नाव होतं. नंतर हळूहळू फॅमिली व्हिडिओ आणि ब्लॉगिंग करायला सुद्धा मी सुरुवात केली. पण सुरुवातीला फारसं काही जास्त असं करत नव्हते, कारण यूट्यूबमध्ये काही नियम असतात हे सुद्धा मला माहीत नव्हतं. अगदी सहज म्हणून मी यूट्यूब चॅनल सुरू केलं. एक हजार सबस्क्रायबर, चार हजार तास वॉच टाईम असा यूट्यूबचा नियम आहे आपलं चॅनल मॉनिटायझेशन होण्यासाठी, हे सुद्धा मला तेव्हा माहीत नव्हतं. सुरुवातीला अगदी सिरियसली काही केलं नसलं तरी नंतर मात्र मला असं वाटायला लागलं की आपण यूट्यूबमध्ये आपलं चॅनल मॉनिटायझेशन करण्यासाठी प्रयत्न करू शकतो, आपण त्या दृष्टीने प्रयत्न करायला पाहिजे. आणि मग मी जास्तीत जास्त रेसिपीचे व्हिडिओ चांगले कसे होतील याकडे फोकस करायला सुरुवात केली.
सुरुवातीला माझे रेसिपीचे व्हिडिओ फारसे चांगले मला जमत नव्हते, पण हळूहळू सरावाने ते जमत गेले. पण कितीही चांगल्या रेसिपी पोस्ट केल्या ना तरीसुद्धा व्ह्यूज मात्र येत नव्हते, हे माझ्या नंतर लक्षात आलं. आणि तेव्हाच मला असं कुठेतरी जाणवलं की यूट्यूबची जी कुकिंगची जी चॅनल आहे ती अगदी ब्रँड नेमसारखी झालेली आहेत. म्हणजे आपण कसं पर्सनल केअर किंवा एखादं कॉस्मेटिक ठराविक ब्रँडचंच वापरतो, तसंच यूट्यूबमध्ये सुद्धा लोकांना ना कुकिंग चॅनल अगदी ठराविकच बघायची सवय झालेली आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ कुठेतरी फारसे पाहिले जात नाहीत असं मला वाटायचं. अर्थातच यूट्यूबला सक्सेसफुल अशी कुकिंग चॅनल भरपूर आहेत, अर्थातच त्यांची त्यामागे भरपूर मेहनतही आहे, पण मला त्या लोकांबद्दल तितकाच आदर देखील आहे. पण मला असं वाटायचं की आपलं आपल्या रेसिपी खूप चांगल्या आहेत, आपण खूप मेहनत घेतोय, खूप प्रयत्न करतोय, पण आपल्याला सक्सेस मिळत नाही आहे, आपल्याला व्ह्यूज येत नाहीत. दोनशे, अडीचशे, तीनशे इतकेच व्ह्यू रेसिपीच्या व्हिडिओला येत होते. आणि या दरम्यानच माझी ओळख झाली, यूट्यूबच्या माध्यमातूनच माझी ओळख झाली स्नेहल ताईंशी. स्नेहल शेलटकर असं त्यांचं नाव आहे. यूट्यूबला त्यांचं वाव स्नेहल म्हणून चॅनल आहे. त्यांच्या चॅनलवरती मार्केट आणि शॉपचे खूप छान छान व्हिडिओ आहेत. आणि यूट्यूबच्या माध्यमातून ओळख झाल्यानंतर आम्ही फक्त फोन आणि व्हॉट्सअप एवढंच बोलत होतो, एकमेकींना भेटलो नव्हतो. पण महाराष्ट्राची किचन क्वीन हा जो कार्यक्रम झाला तेव्हा आम्ही दोघी एकत्र गेलो होतो, तेव्हाच आमची तिथे पहिली भेट झाली. स्नेहलताई महाराष्ट्राच्या किचन क्वीन सुद्धा झाल्या. आणि याच दरम्यान या महाराष्ट्राच्या कि किचन क्वीनचा जो कार्यक्रम झाला याच दरम्यान आमचा यूट्यूबर मैत्रिणींचा एक छान ग्रुप तयार झाला. आम्ही नेहमीच एकमेकींना आपलं चॅनल ग्रो करण्यासाठी मदत करत होतो. खूप चांगल्या रेसिपी मी पोस्ट करत होते, रेसिपीचे व्हिडिओ पोस्ट करत होते, पण म्हणावे तसे व्ह्यूज येत नव्हते. त्यामुळे कुठेतरी असं नाराज वाटत होतं, नर्वस झाल्यासारखं वाटत होतं. आणि स्नेहलताईंशी नंतर माझं फोनवर रेग्युलर बोलणं व्हायचं, तेव्हा मी बोलता बोलता दोन तीन वेळा त्यांना म्हटलं की बस झालं, आता ना मला चार हजार तास वॉच टाईम कंप्लीट करणं खूप कठीण वाटतंय, माझ्याच्याने होईल की नाही असं डाऊटच आहे, मला ते जमणार नाही. तर स्नेहलताई असं मला म्हणाल्या, अगं पेशन्स ठेव थोडेसे आणि प्रयत्न कर, तुला यश नक्कीच मिळेल. असं करत असताना मला असं कुठेतरी जाणवलं की रेसिपीच्या व्हिडिओला जर आपल्या व्ह्यूज येत नाही आहेत तर आपण आपलं कंटेंट बदलायला पाहिजे. आणि मग मी एक्झिबिशनचे दोन व्हिडिओ केले आणि त्याला ना मला बऱ्यापैकी रिस्पॉन्स मिळाला. अडीच ते तीन हजार इतके त्या व्हिडिओना व्ह्यूज आले. थोडंसं मला बरं वाटलं. आणि तिसरा जो एक्झिबिशनचा व्हिडिओ होता गणेशोत्सव स्पेशल शिवाजी पार्क दादर, आणि हा व्हिडिओ माझा खूप व्हायरल झाला आणि माझा बराच बाकी असलेला वॉच टाईम एका व्हिडिओने दोन ते तीन दिवसात पूर्ण झाला आणि तेव्हा मला खूप आनंद झाला अतिशय, कारण मेहनतीला फळ आलं असं मला तेव्हा वाटायला लागलं आणि त्याबद्दल मी स्नेहलताईंना नक्कीच thanks म्हणेन. या ठिकाणी आणखीन एक गोष्ट सांगेन. सुरुवातीला मी व्हिडिओ कमी कमी शूट करत होते, कमी कमी पोस्ट करत होते, पण जेव्हा चॅनल ग्रो करण्यासाठी प्रयत्न करत गेले तेव्हा व्हिडिओसुद्धा जास्त शूट करत होते आणि जास्त पोस्ट करत होते. तेव्हा मला इथे एक प्रॉब्लेम झाला. सुरुवातीला मुलं माझी एडिटिंग करत होती, पण जेव्हा व्हिडिओ जास्त होत गेले तेव्हा मात्र त्यांना एडिटिंग करणं शक्य नव्हतं, वेळ तेवढा त्यांच्याकडे नव्हता आणि याच्यामधून आमच्यामध्ये थोडीशी वादावादी व्हायची आणि यामधूनच मी एडिटिंगसुद्धा करायला शिकले. मला वाटलं सुद्धा नव्हतं की मला एडिटिंग कधी जमेल. खूप चांगलं एडिटिंग मला नाही करता येत, पण आपल्याला नको असलेल्या क्लिप कट करायच्या, आपल्याला हव्या असतील तेवढ्या क्लिप घ्यायच्या आणि एक व्हिडिओ तयार करायचा, एवढं एडिटिंग मी शिकले. कधीही फारसं सोशल मीडिया न वापरणारी, फक्त मोजकंच असं व्हॉट्सअप वापरणारी, फेसबुक इन्स्टा तर दूरच राहिलं, पण मी यूट्यूबसाठी एडिटिंगसुद्धा शिकले, जे सर्वांना खूप डिफिकल्ट वाटतं, पण खरंच प्रयत्न केले तर आपल्याला सगळं काही जमतं. सहज म्हणून सुरू केलेलं यूट्यूब चॅनल जेव्हा मेहनतीने ग्रो करायला लागलं तेव्हा असं वाटायला लागलं, अरे आपल्याला पैसे यायला पाहिजेत. मनुष्य स्वभाव आहे हा. एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करणं हे सोपं आहे, पण चार हजार तास वॉच टाईम पूर्ण करणं तसं थोडंसं अवघड आहे, पण कठीण नाहीये. प्रयत्न केले तर आपण नक्कीच करू शकतो, हे मात्र खरं आहे. चॅनलचं मॉनिटायझेशन झालं, मग नंतर आपले प्रयत्न असतात हंड्रेड डॉलर करण्याकडे, कारण हंड्रेड आणि हंड्रेडपेक्षा जास्त डॉलर झाल्यानंतरच आपण विड्रॉल करू शकतो असा यूट्यूबचा नियम आहे. नंतर मी कुकिंगचे व्हिडिओ अगदी पूर्णपणे बंद केले, कारण त्याच्यामध्ये यश येत नव्हतं. फॅमिली व्हिडिओ आणि ब्लॉगिंग मी केव्हा तरी करते, अजूनही करते, तसंच काही खास असेल तर, पण माझा जास्त भर असतो एक्झिबिशन, शॉप्स आणि मार्केट. एक्झिबिशन नंतर मी हळूहळू शॉप आणि मार्केट करायला सुद्धा सुरुवात केली आणि त्या व्हिडिओंना खूप छान असा रिस्पॉन्स मिळाला, जो सगळ्या आपण सर्वांनी मला दिला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानते. Exhibition, market, shop, family video, कधीतरी ब्लॉगिंग असं करत असताना आपल्या चॅनलचं नाव ठेवलं रुपाली आणि बरंच काही. पण नंतर ना माझ्या असं लक्षात आलं की हे नाव कुठेतरी मला कठीण वाटतंय, म्हणजे समोरच्या व्यक्तीला ना ते कठीण वाटतंय सर्च करताना, म्हणून मी तेही नाव चेंज केलं आणि Wow Rupali असं आपल्या चॅनलचं नाव ठेवलं. यूट्यूब चॅनल ग्रोथ करत असताना मला वाटतं मी काही चुका केल्या.
सुरुवातीला मी cooking video, family video, blogging हे सगळं मी एकत्र केलं, कोणताही एक कंटेंट ठेवला नाही. त्यामुळे माझं चॅनल ग्रोथ होत नव्हतं असं मला वाटतं, म्हणून मी नंतर माझा कंटेंट बदलला. त्याच्यानंतर आपण सगळेच यूट्यूबर जेव्हा नवीन चॅनल आपलं सुरू करतो तेव्हा आपल्या ओळखीच्या सगळ्यांनाच सांगतो की माझं यूट्यूबला चॅनल आहे, आपण सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ पहा. पण असं करू नये मला असं वाटतं, कारण ना समोरची व्यक्ती आपल्या चॅनलला सबस्क्राईब करते पण ती आपले व्हिडिओ पाहत नाही. ठराविक कालावधीनंतर यूट्यूब आपल्याला अनसबस्क्राईब करतं. त्याच्यानंतर आपल्या नातेवाईकांना आपण अगदी हक्काने सांगतो की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ पहा, लाईक करा, कमेंट करा. पण असं सुद्धा करू नये असं मला वाटतं, कारण सगळ्यांनाच वेळ असतोच असं नाही. तसंच सगळ्यांना सोशल मीडिया देखील आवडतं असं नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आपण आपल्या नातेवाईकांना सुद्धा सांगू नये की व्हिडिओ पहा म्हणून. व्हिडिओ शूट करत असतानाचे काही अनुभव सांगते. फॅमिली व्हिडिओ जर कोणी करत असतील तर मला असं वाटतं ज्यांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, ज्यांना कॅमेरा फेस करायला आवडत नाही, त्यांना आपण व्हिडिओमध्ये कधीच घेऊ नये. हो, आणखीन एक, फॅमिलीमध्ये किंवा एखाद्या फंक्शनमध्ये जेव्हा आपण व्हिडिओ शूट करतो तेव्हा ना बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण फक्त व्हिडिओ शूट करतोय, बाकी काही करत नाही. पण अरे, व्हिडिओ शूट करणं हे सुद्धा एक कामच आहे. असं वाटतं तितकं सहज सोपं असं नाहीये. जो करतो त्यालाच ते कळतं. आपले बरेचसे असे नातेवाईक असतात की आपले रेग्युलर व्हिडिओ अगदी पाहतात, आवडीने पाहतात. पण आपले काही नातेवाईक असे देखील असतात की आपले व्हिडिओ तर पाहतच नाहीत, पण दुसऱ्या कोणाची तरी लिंक मात्र ते जरूर शेअर करतात. असेही आपले नातेवाईक असतात, आपल्या परिचयाची लोक असतात. त्यामुळे ना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा, असं करा, तसं करा, असं आपल्या परिचयामध्ये किंवा नातेवाईकांमध्ये कधीही सांगू नका. एक्झिबिशन, शॉप आणि मार्केट करत असताना सुद्धा मला एक असा विचित्र अनुभव आला. एक्झिबिशन, शॉप, मार्केट करताना या फील्डमध्ये लेडीजना खूप कमी आहेत, त्यामुळे एक्झिबिशनला किंवा मार्केटला, शॉपला जर शूट करायला गेलं किंवा रोडवर जर आपण सेल्फीने व्हिडिओ करायला गेलं तर लोक आपल्याकडे खूप अशी विचित्र नजरेने पाहतात. अरे ही बाई आत्ता काय करते, ही काय करणार, अशी लोक देखील आपल्याला या ठिकाणी भेटतात. पण मी या सगळ्या गोष्टींकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. ज्या गोष्टी आपल्याला निगेटिव्ह करतात त्यापासून आपण नेहमीच लांब राहावं, पॉझिटिव्ह असणाऱ्या गोष्टींच्या संपर्कात आपण राहावं, तरच आपलं यूट्यूब चॅनल ग्रोथ होऊ शकतं असं मला वाटतं. खूप जणांना असं वाटतं यूट्यूब म्हणजे टाइमपास आहे, फालतूपणा आहे, मी जेव्हा यूट्यूब चॅनल सुरू केलं, अगदी दोन ते अडीच महिन्यामध्येच मला असा एक क्वेश्चन आला, अरे यूट्यूब से तो बहुत पैसा आता है, इझिली आता है, इतना कुछ काम नहीं रहता, एन्जॉयमेंट रहता है. पण असं नाही. यूट्यूब चॅनल जे सुरू करतात, जे मेहनत करतात त्यांनाच माहीत आहे की यूट्यूबमध्ये किती मेहनत आहे. अगदी सहज असं यूट्यूबमधून आजपर्यंत कोणाला काहीच मिळालेलं नाही. माझ्यासारखे असे काही यूट्यूबर्स आहेत ज्यांचे एक हजार सबस्क्रायबर झाले नाहीये, चार हजार तास वॉच टाईम झाला नाहीये, किंवा एक हजार सबस्क्रायबर झाले, चार हजार तास वॉच टाईम झालाय, पण हंड्रेड डॉलर होत नाहीयेत. त्यांनी थोडेसे पेशन्स ठेवा. हे मी माझ्या अनुभवावरून सांगते. आपल्या मेहनतीला परमेश्वर एक ना एक दिवस नक्कीच फळ देतो. माझ्या या यूट्यूबर्स मित्रमैत्रिणींना जे या प्रयत्नात आहेत त्यांना माझ्याकडून अगदी मनापासून भरभरून अशा शुभेच्छा. आत्ता राहिलं यूट्यूबचं पेमेंट मला किती आलं. यूट्यूबच्या नियमानुसार एक्झॅक्टली अमाऊंट या ठिकाणी सांगायची नसते, पण मी एवढंच सांगू शकते, बघून सांगते, नोकिया जी फोर्टी टू किंवा रेडमी ट्वेल्व हा फोन मी नक्कीच घेऊ शकते यूट्यूबमधून आलेल्या पेमेंटमधून. जाता जाता एवढंच सांगेन, प्रयत्न करत राहा, आपल्या मेहनतीला एक ना एक दिवस फळ नक्कीच मिळेल. प्रामाणिकपणे केलेल्या प्रयत्नाला परमेश्वर फळ देतोच देतो. प्रयत्नांती परमेश्वर असं म्हणतात, ते काही खोटं नाही. तर मंडळी, अगदी थोडीशी अशी यूट्यूबची जर्नी मी आपल्यासोबत शेअर केली आणि हे सगळं जे काही मी शेअर केलं ते केवळ आपण दिलेल्या प्रेमामुळे, आपण दिलेल्या सहकार्यामुळे. आणि यापुढे सुद्धा असंच प्रेम देत राहा, सहकार्य करत राहा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, वेळात वेळ काढून आपण हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.